माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा. अशी मराठीची थोरवी गाणाऱ्या व मराठी साहित्य विश्वाला सर्वोच्च ज्ञानपीठ पुरस्कार मिळवून देणाऱ्या श्रेष्ठ कवी, नाटककार, कादंबरीकार कुसुमाग्रज तथा vi va shirvadkar यांचा आज जन्मदिवस. कुसुमाग्रजांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिले. मराठी भाषा ही ज्ञानभाषा व्हावी यासाठी अथक प्रयत्न केले. जाता जाता गाईन मी, गाता गाता जाईन मी, गेल्यावरही या गगनातील गीतामधुनी राहीन मी, अशा कुसुमाग्रजांच्या अनेक कवितांनी मराठी काव्यरसिकांच्या मनावर कायमच राज्य केलं. आपल्या मातृभाषेचा गौरव आणि कुसुमाग्रजांच्या स्मृतीला अभिवादन म्हणूनच त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून आपण साजरा करतो. मराठी भाषा ही एक समृद्ध भाषा आहे. छोटे छोटे प्रवाह एकत्र येऊन नदीने विशाल पात्र धारण करावे, तसेच भूपाळी, ओवी, अभंग, लावणी, लोकगीते, पोवाडा यांनी मराठी भाषा समृद्ध केली आणि संपन्न केली. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझ्या मराठीचे बोलू कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. अशी अमृताची गोडी असलेली माझी मराठी मातृभाषा, मला तिचा सार्थ अभिमान वाटतो. म्हणूनच म्हणावेसे वाटते, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. धन्यवाद.